नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Study Focus यूट्यूब चॅनलवर. आज आपण अंकगणितामधील शेकडेवारी हा टॉपिक पाहणार आहोत. आजचं उदाहरण क्रमांक एक. एका व्यक्तीचा मासिक पगार तीस हजार रुपये आहे. जर त्याच्या पगारात पंचवीस टक्के वाढ झाली तर त्याचा नवीन पगार किती? उदाहरण काय आहे? एका व्यक्तीचा पगार तीस हजार रुपये आहे आणि त्याच्या पगारात पंचवीस टक्के वाढ झाली तर त्याचा नवीन पगार किती? पर्याय आहेत सदतीस हजार पाचशे, सदतीस हजार, एकोणचाळीस हजार, एकोणचाळीस हजार पाचशे. काय करायचं? तीस हजार मूळ पगार घ्यायचा तीस हजार आणि वाढ किती झाली आहे? पंचवीस टक्के. म्हणजे याचे काय करायचे? पंचवीस टक्के काढायचे. टक्के शेकडेवारी म्हणजे शंभर टक्के म्हणजे शंभर टक्के. चला शून्य शून्य बरोबर कमी करून घ्यायचे दोन. आता पंचवीस त्रिक पंच्याहत्तर, पंचवीस त्रिक पंच्याहत्तर आणि हे दोन शून्य देऊन द्यायचे. आता तीस हजारामध्ये पंचवीस टक्के वाढ झाली म्हणजे सात हजार पाचशे रुपये वाढले आणि मूळ पगार किती आहे? तीस हजार. तीस हजारामध्ये ही रक्कम मिळवायची सात हजार पाचशे. शून्य शून्य पाच सात तीन, सदतीस हजार पाचशे. नेक्स्ट प्रश्न क्रमांक दोन, उदाहरण क्रमांक दोन आहे. एका व्यक्तीचा पगार, महिन्याचा पगार चोवीस हजार रुपये आहे. जर त्याच्या पगारात दहा टक्के घट झाली, इथे घट म्हणजे कमी झाले, तर त्याचा नवीन पगार किती? आता उदाहरणमध्ये किती दिलेला आहे? चोवीस हजार रुपये त्याचा पगार दिलेला आहे. घट झाली म्हणजे कमी, किती झाले? दहा टक्के म्हणजे दहा छेद शंभर. आता शून्य शून्य बरोबर कमी करून घ्यायचे दोन, किती? चोवीसशे. दोन हजार चारशे रुपये कमी झाले. कशातून? चोवीसशे. चोवीस हजार मधून आता याची करायची वजाबाकी, शून्य शून्य सहा एक आणि हे दोन, एकवीस हजार सहाशे उत्तर आहे का पहा. आहे, बरं, आलं लक्षात? उदाहरण क्रमांक तीन. एका पुस्तकाला पाच हजार पाने आहेत. एका पुस्तकाला पाच हजार पाने आहेत, त्यापैकी तीन हजार पाने वाचले तर किती टक्के पाने वाचली नाही?
काय विचारलं आहे? नाहीत. किती टक्के पाने वाचले नाहीत? आता पाच हजारापैकी तीन हजार पाने वाचली म्हणजे दोन हजार पाने वाचली नाहीत, म्हणजे पाच हजाराचे दोन हजार म्हणजे किती टक्के असं काढायचं आहे. पाच हजार एकूण पाने आणि वाचले नाहीत असे पाने आहेत दोन हजार, याचे काय करायचे? टक्के काढायचे. पाच हजारापैकी दोन हजार पाने वाचले नाहीत तर शंभर पैकी किती? समजा यक्स टक्के. काय शंभर पैकी किती म्हणजे यक्स टक्के. आता इथं दोन हजार गुणिला शंभर आणि छेदाला पाच हजार घ्या. शून्य शून्य बरोबर कमी करून घ्यायचे. पाच एक पाच, पाच चौक वीस, शून्य, हे शून्य जाते. किती आहे? चाळीस. चाळीस टक्के पाने वाचली नाही. आलं लक्षात? उदाहरण क्रमांक चार, एका व्यक्तीच्या पगारात पंचवीस टक्के घट होऊन नवीन पगार पंच्याहत्तर रुपये होतो तर त्याचा मूळ पगार किती? घट होऊन पंच्याहत्तर रुपये झाला, पंचवीस टक्के. समजा शंभर रुपये असेल तर पंचवीस रुपये, पंचवीस घट झाली, किती? पंचवीस, तर हे पंच्याहत्तर. हे इथल्या इथं सोडून तुमच्या लक्षात येते म्हणजे किती? शंभरच उत्तर बरोबर आहे. उदाहरण क्रमांक पाच घ्या. एका व्यक्तीच्या पगारातून पाच टक्के घट होऊन नवीन पगार पंचवीस हजार सहाशे पन्नास रुपये होतो तर त्याचा मूळ पगार किती? पर्याय आहेत सत्तावीस हजार, चोवीस हजार, तेवीस हजार, सत्तावीस हजार पाचशे. आलं लक्षात? आता समजा एखाद्या एका व्यक्तीचा पगार शंभर आहे, घट झाल्यावर किती? पंच्याण्णव रुपये. पाच टक्के घट झाली म्हणजे पंच्याण्णव. तर त्याचा पगार किती दिलेला आहे? पंचवीस हजार सहाशे पन्नास. आणि त्याचा आपल्याला काय करायचं आहे? मूळ पगार काढायचा आहे. मूळ पगार समजायचा आपण यक्स. याचा तिरपा गुणाकार करू. पंचवीस हजार सहाशे पन्नास आणि हे गुणिला शंभर. आता हे यक्स बरोबर हे पंच्याण्णव इथं भागाकारात डायरेक्ट लिहून घेऊ आपण. आता याचा करू आपण पहिले भागाकार करू. पंच्याण्णवचा आपल्याला पाडा येत नाही, आपण काय करू पहिले पाच न भाग देऊ. पाच एक पाच, पाच नऊ पंचेचाळीस. इथं कोणती संख्या आहे ते पहा. पाचा पाचा पंचवीस, पाच एक पाच, पाच त्रिक पंधरा आणि पाच शून्य शून्य. आता एकोणीस, एकोणीसचा पाढा आपल्याला येते. एकोणीस एक एकोणीस, एकोणीस दोन्ही अडतीस, किती? एकोणीस दोन्ही अडतीस. आता इथं एकावन्न मधून हे अडतीस वजा करा, तेरा, हे तीन, म्हणजे आता एकोणीसचा पाढा एकशे तेहतीस पर्यंत म्हणायचा. एकोणीस सात एकशे तेहतीस आणि हे शून्य द्यायचं. हे जर कट केले तर आपल्याला दोनशे सत्तर येते आणि दोनशे सत्तर आणि हे शून्य इथं देऊन द्यायचं. सत्तावीस हजार. उत्तर दिलेलं आहे का सत्तावीस? हा, ए उत्तर बरोबर आहे. आलं लक्षात? नेक्स्ट उदाहरण क्रमांक सहा पहा, अतिशय सोपं आहे. पंचवीस टक्के म्हणजे किती? पंचवीस टक्के म्हणजे किती? शंभर. काय करायचं? पंचवीस एक पंचवीस, पंचवीस चौक शंभर, किती येते? एक छेद चार. उत्तर बी बरोबर आहे. नेक्स्ट, चाळीसचे पंचवीस टक्के अधिक साठचे पंचवीस टक्के. चाळीसचे पंचवीस टक्के अधिक साठचे पंचवीस टक्के बरोबर किती? पर्याय आहे वीस, पंचावन्न, पंचवीस आणि पंचेचाळीस. पहिले चाळीस लिहायचे, चे म्हणजे गुणाकार, हे पंचवीस टक्के म्हणजे छेदाला शंभर लिहून घ्यायचे. हे अधिक साठचे पंचवीस टक्के, टक्के म्हणजे काय? शंभर लिहून घ्यायचे. आता पंचवीस एक पंचवीस, पंचवीस चौक शंभर, चार एक चार, चार एक चार, चार शून्य शून्य, इथं आले दहा, हे प्लस पंचवीस एक पंचवीस, पंचवीस चौक शंभर. आता हे चार एक चार, चारा पंच वीस, इथं पंधरा, पंधरा आणि दहा पंचवीस. अतिशय सोपं गणित आहे. पंचवीस पर्याय आहे का? आहे. सी उत्तर बरोबर आहे. उदाहरण क्रमांक आठ, एका विद्यार्थ्याला पाचशे पैकी चारशे गुण मिळाले तर त्याला किती टक्के गुण मिळाले? पर्याय ए आहे पंचावन्न, बी आहे साठ, सी आहे सत्तर आणि डी आहे ऐंशी. अतिशय सोपं उदाहरण आहे. पाचशे पैकी किती गुण मिळाले? चारशे. तर शंभर पैकी किती गुण मिळाले? चारशे गुणिला शंभर, छेदाला पाचशे लिहून घ्यायचे. समजा यक्स शून्य शून्य बरोबर कमी करून घ्यायचे. पाच एक पाच, पाच आठ चाळीस, पाच शून्य शून्य, उत्तर आठ येते, ऐंशी येते. ऐंशी टक्के गुण. डी उत्तर बरोबर आहे. आलं लक्षात? उदाहरण क्रमांक नऊ पहा. खालीलपैकी खालीलपैकी कोणत्या संख्येच्या पंच्याहत्तर टक्के म्हणजे साठ होय? पर्याय आहे ऐंशी, नव्वद, पंच्याऐंशी आणि सत्तर. यापैकी कोणत्या संख्येच्या पंच्याहत्तर टक्के म्हणजे साठ हे आपल्याला काढायचं आहे. तर समजा यक्स च्या किती पंच्याहत्तर टक्के, टक्के म्हणजे शंभर लिहायचे आणि साठ दिलेला आहे. यक्सच्या म्हणजे कोणत्या तरी संख्येच्या पंच्याहत्तर टक्के म्हणजे साठ, तर आपल्याला यक्सची किंमत काढायची. यक्स बरोबर हे साठ लिहायचे आणि हे गुणाकारात, हे गुणाकाराचं पक्षांतर भागाकारामध्ये, भागाकाराचं गुणाकारामध्ये आपण मागील भागामध्ये पाहिलं होतं. हे वर शंभर लिहायचे आणि छेदाला लिहायचे पंच्याहत्तर. पंचवीस त्रिक पंच्याहत्तर, पंचवीस चोक शंभर, तीन एक तीन, तीन दोन्ही सहा, हे शून्य आणि वीस आणि चार, चार दोन्ही आठ, हे शून्य. उत्तर येते ऐंशी. आहे का पर्याय ए उत्तर बरोबर आहे. आलं लक्षात? चला उदाहरण क्रमांक दहा, नऊशेच्या तीस टक्केच्या तीस टक्के म्हणजे किती? सोपा आहे अतिशय. नऊशेच्या तीस टक्केच्या तीस टक्के म्हणजे किती? पर्याय आहे सत्तर, एक्क्याऐंशी, ब्याण्णव आणि अठ्ठ्याण्णव. नऊशे लिहायचे गुणिला तीस टक्के लिहायचे, तीस टक्के, टक्के म्हणजे शंभर, गुणिला च्या तीस टक्के, परत तीस टक्के लिहायचे. आता शून्य शून्य कमी करा, शून्य शून्याबरोबर कमी करा, हे शून्य शून्याबरोबर कमी करा, हे दोन शून्य या दोन शून्याबरोबर कमी करा, हे इथं राहिले नऊ, इथं राहिले तीन आणि इथं राहिले तीन, तीन त्रिक नऊ, नऊ नऊ एक्क्याऐंशी, उत्तर येते एक्क्याऐंशी. हे आहे एक्क्याऐंशी. आला बी उत्तर बरोबर आहे. चला चला धन्यवाद सर्वांचे, खूप खूप आभार पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल. आणि तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा. उद्याचा भाग आपण शेकडेवारीचा थोडे अवघड स्वरूपाचे गणित पाहणार आहोत. धन्यवाद.